सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
मिरज शासकीय रुग्णालयातून अर्भकाच्या अपहरणाची घटना घडून देखील अद्याप या ठिकाणी सुरक्षेचा ढिसाळपणाच दिसून येतो. ज्या ठिकाणाहून बाळाचं अपहरण झाले त्या ठिकाणी मात्र कडक बंदोबस्त ठेवण्यात आलाय. मात्र अद्याप ओपीडीमध्ये कोणीही सुरक्षा रक्षक नसल्याचं दिसून येत आहे. तसेच या ठिकाणी असणारे पोलीस मदत केंद्र देखील बंद स्वरूपात आहे. मिरज शासकीय रुग्णालयातून अपहरण झालेलं बाळ सुदैवानं सुखरूप मिळालं. या प्रकरणामध्ये मिरज शासकीय रुग्णालयाचा विस्कळीत कारभार समोर आलाय. पोलिसांनी कसोशीनं प्रयत्न केल्यानं या प्रकरणाचा छडा लागला. मात्र बाळाचं अपहरण झाल्यानंतर पोलिसात लवकर फिर्याद देण्याची तस्ती देखील रुग्णालय प्रशासनानं घेतली नव्हती. एवढी गंभीर घटना घडून देखील रुग्णालय प्रशासनाचं डोकं अद्याप ठिकाणावर आल्याचं दिसून येत नाही, कारण रुग्णालयाच्या आवारात सर्वत्र सुरक्षा रक्षकांची नियुक्ती केल्याचं दिसून येत नाही. रुग्णालयाच्या ज्या आयपीडीमधून बाळाचं अपहरण झालं त्या ठिकाणी मात्र चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय, परंतु ओपीडीमध्ये कोणीही सुरक्षा रक्षक नियुक्त नसल्याचं चित्र होतं. रुग्णालयाच्या ओपीडीच्या प्रवेशद्वारापर्यंत रिक्षा, खासगी वाहन थांबवण्यात येत आहेत. या ठिकाणी येणाऱ्या वाहनांची कोणत्याही प्रकारची चौकशी केली जात नाही. त्यामुळे रुग्णालय प्रशासन आणखी एखादी मोठी दुर्घटना घडण्याची वाट पाहत आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. वैद्यकीय अधीक्षकांच्या कार्यालयाजवळ 4 ते 5 सुरक्षा रक्षकांची नियुक्ती केल्याचं दिसून येतंय. मग वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सुरक्षेसाठी सुरक्षा रक्षक हवेत, मग या ठिकाणी समोर येणारे रुग्ण, त्यांचे नातेवाईक हवेत, मग त्या ठिकाणी येणारे रुग्ण, नातेवाईक, प्रसूतीसाठी आलेल्या महिलांच्या सुरक्षेचं काय? रुग्णालय आवारात इतकी मोठी घटना घडून देखील सर्वसामान्य जनतेची सुरक्षा मात्र अद्याप वाऱ्यावरच असल्याचं दिसून येत आहे. सुरक्षेच्या कारणास्तव या ठिकाणी एक पोलीस मदत केंद्र देखील उभारण्यात आलंय, परंतु ते बंद अवस्थेत आहे. येथे सुरक्षा पुरवण्यासाठी पोलीस ठाण्याकडे पुरेसे कर्मचारी उपलब्ध नसल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळे या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेल्या महाराष्ट्र सुरक्षा बलाच्या कर्मचाऱ्यांनाच स्वतंत्र नियुक्त करणं गरजेचं आहे. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.